मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीचे आर्थिक शोषण करणाऱ्या अजित मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी व नागरी पतसंस्था या संस्थेच्या संस्थापक माजी आमदार अशोक कोंडीबा टेकवडे यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याबाबत केली मागणी. अरविंद इंद्रजीत गिल हवेली पुरंदर भोर बारामती तालुक्यातील अन्यायग्रस्त महिला यांनी निवेदन दिले. नमूद संस्था आणि त्यांचे कार्यालय सासवड, तालुका पुरंदर येथे असून विविध शहरातल्या त्यांच्या शाखा आहेत. सोसायटीने स्वतःच्या एजंटामार्फत शाखेच्या परिसरात व तालुक्यातील महिलांना बचत गटांना आर्थिक मदत करण्याच्या आमिष दाखवले. सोसायटीच्या आमिषाला बळी पडून शेकडो महिलांनी बचत गट स्थापन करून कर्ज मागणी केली. सोसायटीने बचत गटांना कर्ज देताना वैयक्तिक कर्ज वाटप केले आणि कर्ज वाटप करताना सर्व महिलांचे प्रत्येकी 5 कोरे चेक सह्या करून घेतले. महिलांच्या पतीचा या कर्ज प्रकरणाशी कसलाही संबंध नसताना त्यांच्या पतीचे नाव सहकर्जदार म्हणून गोवले गेले. त्यांची हे कोरे चेक सह्या करून ताब्यात घेतलेला आहे. सोसायटीने बचत गटांना आर्थिक पुरवठा न करता प्रत्येक महिलेला वैयक्तिक कर्ज दिले. कर्ज वितरण करताना केवळ साध्या काही कोऱ्या कागदांवर सह्या घेतल्या. रुपये 20,000 रुपयेचे कर्ज देताना पहिला हप्ता हमी शेअर्स प्रोसेसिंग फीच्या नावाखाली कर्ज रकमेतून वजावट करून केवळ 16,650 रुपये एवढीच रक्कम हाती दिली. महिलांनी ऋणफेड सुरू केली, मात्र हप्ते जमा केल्याच्या पावत्या, कर्जाची कागदपत्रे मागणी करता संस्थेचे कर्मचारी आमची अशीच पद्धत असून आम्ही कोणालाच पावत्या देत नाही अशा वक्तव्यामुळे महिलांचा विश्वास सोसायटीवर न राहिल्याने महिलांनी एकरकमी कर्जफेड केलीच, सोसायटीचे आर्थिक व्यवहार बंद केले.
हे सगळं हप्ते भरले तरी पण आम्हाला तुम्ही त्रास द्यायला लागला. घरी येऊन येऊन सुद्धा धमकी दिलेली आहे आम्हाला. आम्ही रोज धुणं भांड्याचं काम करतो. माझी पोरं सुद्धा तिथं जाऊन तुम्हाला बोलून आले तर त्यांना म्हणता की आम्ही काय तुमचं ऐकणार नाही, हाय तेवढी रक्कम तुम्हाला भरावीच लागेल. माझ्याकडे एक रुपये पण नाही.
तुम्ही पैसे परत फेडलेत का त्यांचे?
फेडले. आणि मला कंपनीतर्फे भाडं जी येत आहे ती सुद्धा लोन माझं तुम्ही लॉक केलेलं आहे 45,000.
माझी हीच मागणी आहे की तुम्ही जे गरीब म्हणजे गरीब बायका आहेत त्यांच्यासाठी तुम्ही एवढ्या योजना काढताय, पण आज त्यांचेच एवढे तुम्ही हाल करताय, तर तुम्ही ह्याच्यावर दखल घ्यावी आणि हे जे आमचे अकाउंट जे फ्रीज झालेले आहे ते तुम्ही प्लीज स्विच करावे आणि जे पण लोन वगैरे झाले ते आम्ही पूर्ण नील केलेले आहे. तर आम्ही सरकारकडनं खूप एक्सपेक्ट करतोय की त्यांनी आम्हाला हेल्प करावी.
चौकीत नेऊ, कंप्लेंट करू.
काय कशा स्वरूपाच्या धमक्या देतात?
चौकीत नेऊ, पोलीस कंप्लेंट करू, तुमच्या घराला लॉक लावू, तुमचं घरी करू, तुम्ही फुटपाथवर राहा, कुठं राहा, आम्हाला काय करायचं.
आता तुमची अजित दादांकडे काय मागणी? कारण त्यांच्या नावाचीच बँक आहे ना, अजित सहकारी बँक.
हा, अजित सरकारी.
काय त्यांच्याकडे मागणी आहे?
काय मागणी ना आमची, फक्त खाती ओपन करा. मला लाडक्या बहिणीचे एक रुपया सुद्धा आल्या ना, सगळ्यांना भेटले पण मला एक रुपया सुद्धा आला तिथे अडकून धरले.
ते तुमचं वेगळं आहे.
हजार रुपये घेतले होते ते
नाही, बरोबर बरोबर, ठीक आहे ठीक आहे, सुरुवात बरोबर आहे त्यांची.
मी अजित मल्टीमधनं 20,000 रुपये कर्ज घेतले होते, ते सगळेच्या सगळे भरले. सगळे भरल्यावरती ते वसुलीवाले आमच्या घरी आले, ते म्हणले आता तुम्ही काही करा, आम्हाला पैसे पाहिजेत.
नाही, पैसे भरल्यावर सुद्धा परत कशासाठी आले होते?
मग ते अजून आम्हाला पैसे मागत होते आणि मग आम्ही अक्षरशः सोनं घाण ठेवलं. सोनं घाण ठेवून तरी ते तिथंच बसले होते. त्यांना जागेवर आम्ही घरात आणून पैसे दिले, तरी परत ते आम्हाला टॉर्चर करतात. त्यांनी आमच्या सातबाऱ्यावरती 2.5 एकरावरती 109 110 गटावरती बोजा दाखवलाय.
आपण शेतकरी आहात का?
हो, शेतकरी आहे मी.
आपल्याला शेतीविषयक कर्जही बंद झाली का त्यामुळे?
हा, सगळे आमचे PMRD मध्ये घर आलं तर ते सुद्धा आम्हाला मिळाले नाहीये. कुठेही आम्हाला कुठल्याही प्रकारचं कर्ज भेटत नाहीये.
राऊत, माझं पुस्तक अजित मल्टीनी ब्लॉक केलंय. मी धुणे भांड्याची कामं करून मी ते पैसे कसे तरी साठवले. माझं नील असताना पुस्तक ब्लॉक केले.
नील म्हणजे तुमच्या गावावर कुठलंही कर्ज नाही, काय नाही.
कर्ज नाहीये.
सनस मी 40,000 रुपये त्यांच्याकडून उचलले, पण त्यांनी मी दिले, परत फेड सगळी केली. परत त्यांनी माझ्याकडे परत 1,90,000ची माझ्याकडे मागणी केली त्यांनी.
म्हणजे रक्कम देऊन सुद्धा परत मागणी केली.
हो, परत 1,90,000ची. तर मी आता कुठून भरायची? त्याच्यात माझा नवरा बी गेला, ह्यांच्या टेन्शननी माझा नवरा गेला. मग मला यांनी काय करायला पाहिजे? माझी फेड करायला पाहिजे का नको? माझ्या पोराचं सगळं बँक लोन करून ठेवले सगळं. माझ्या पोराने हे केलं होतं तर त्या पोराचं माझ्या सगळं हे करून ठेवलंय लोकांनी. आणि परत वैयक्तिक मला त्रास देतात, सारखी फोन करतात की तुम्ही पैसे कधी भरणार आहे, कधी भरणार आहे, एवढं तरी तुम्ही बोला म्हणतात, तारीख द्या मला म्हणतात. मग आणि एवढं भरून मी आम्ही तारीख द्यायची का त्यांना पैसे भरायची? मग हे कुठला कायदा आणलाय त्यांनी?
मोठ्यांदी बोला, कारण ते माईकवर ना मोठ्यांदी बोला म्हणजे क्लिअर येईल, बाकी काही नाही.
जिवंत माणसाला कर्ज घेण्यासाठी अनेक ठिकाणी कागद पुरावे लागतात किंवा लोन घेण्यासाठी जिथं नाही तिथं धक्के खावे लागतात. इथं तर मयत महिलाच्या नावावरती कर्ज मंजूर झालेलं आहे. हा कुठला चमत्कार आहे बँकेचा? हे मयत महिलाचं डेथ सर्टिफिकेट.
आपण कुठली बँक म्हणतात?
अजित मल्टीस्टेट, अजित नगरी पतसंस्था बँक,
कुठे आली?
सासवड रोड.
आणि यांच्या शाखा प्रत्येक ठिकाणी आहेत, छोट्या छोट्या.
बरं, हे कर्ज कधी मंजूर झालेले?
2018 मध्ये. ह्या महिलेचा कर्ज 25/5/2018 ला मंजूर झालेला आहे आणि ही मयत महिला आहे, तिची डेट 16/2/2018 ला मयत झालेली.
म्हणजे हे मयत झाल्यानंतर कर्ज मंजूर केलेलं आहे.
कर्ज मंजूर केलेले. त्यांनी जे काय आमच्याकडून पेपर KYC घेऊन गेले त्याचा गैरवापर केलेला आहे.
हा एक मुद्दा झाला.